नमस्कार, sangeeta's lifestyle या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आपण इथे 36 छातीचे ब्लाऊजचे कटिंग करणार आहोत. कटोरी ब्लाऊज आहे. तर इथे मी डायरेक्ट अस्तरवरती कटिंग करणार आहे. पहिल्यांदा आपल्याला पाठीमागच्या भागाचे माप टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी 1 मीटर अस्तर घेतलेले आहे. अस्तर फोल्ड करून ठेवायचे, बंद साईड आपल्या साईडला घ्यायची आणि खालच्या साईडहून कापड सरळ करून घ्यायचा चॉक मारून. तर ब्लाऊजची पूर्ण उंची आहे 14 इंच, त्याच्यामध्ये 1 इंच घेऊन 15 इंचावर माप टाकून घ्यायचे. त्याच्यानंतर इथे आपल्याला शोल्डरचे माप टाकायचं आहे. तर इथे मी शोल्डर 5 इंच घेतलेले आहे आणि मुंड्यासाठी 5.5 इंच. त्याच्यानंतर आपल्याला इथे छातीचे माप टाकायचं आहे. 36 छातीचा ब्लाऊज आहे तर त्याचा चौथा 9 इंच अधिक 2 इंच मार्जिनचे घ्यायचे आणि कमर आहे 29 इंच, त्याचा चौथा 7.25 इंच अधिक 1 इंच टकसाठी घ्यायचे आणि 2 इंच मार्जिनचे शिलाईसाठी. त्याच्यानंतर इथे मी मुंड्यासाठी 1 इंच घेऊन गोलाई देऊन घेते. इथे मी गळा रुंदी 2 इंच घेतलेली आहे आणि गळ्याच्या साईडला 0.25 इंच डाऊन करून घ्यायचे. पाठीमागच्या गळ्याची उंची 10.5 इंच आहे आणि गळ्याची रुंदी इथे मी 2.5 इंच घेतलेली आहे. त्याच्यानंतर गळ्याला गोलाकार देऊन घ्यायचा. टक्स रुंदी इथे मी 4.5 इंच घेतलेली आहे आणि उंची 4.5 इंच. इथे पाठीमागच्या भागाचे माप टाकून झालेले आहे. आता आपल्याला पुढच्या भागासाठी माप टाकून कटिंग करून घ्यायचं आहे. तर इथे मी पाठीमागचा भाग जो कटिंग करून घेणार आहे तो आहे तसंच ठेवून घ्यायचा पुढच्या भागासाठी. साईडून चॉकने आकार काढून घ्यायचा. जसं कठीण आहे त्याप्रमाणे आपल्याला इथे चॉक मारून घ्यायचा आहे साईडून. परत एकदा चेक करून घ्यायचे मापे बराबर आहेत की नाही ते. इथून मुंड्यासाठी मी 5.5 इंच घेतलेले होते आणि शोल्डर 5 इंच.
इथून अर्धा इंच आतल्या साईडला गोलाई देऊन घ्यायची पुढच्या भागासाठी आणि इकडून पाव इंच घ्यायचा आहे. त्याच्यानंतर शोल्डरच्या साईडला पाव इंच डाऊन करून घ्यायचे. पुढच्या साईडचा गळा मी इथे 6 इंच ठेवलेला आहे आणि रुंदी 2.5 इंच. त्याच्यानंतर योगपट्टीचे माप टाकायचं आहे. तर योगपट्टीसाठी इथे मी 3 आणि 2.5 इंच घेतलेले आहे. इथून अर्धा इंच वरच्या साईडला घ्यायचे कटोरीच्या गोलाकारसाठी. इथे मी कटोरीसाठी 5.5 इंच घेतलेले आहे. इथून पावणा इंचावर माप टाकून घ्यायचे आणि इकडून 2.5 इंचावर. कटोरीचा जसा गोलाकार येईल त्याप्रमाणे आपल्याला मुंड्याच्या साईडून आकार माप टाकून घ्यायचं आहे. इथून योगपट्टीसाठी खालच्या साईडला 1 इंच वाढवून घेतले. त्याच्यानंतर कटिंग करून घ्यायचे. इथे पुढच्या साईडच्या गळ्याची उंची कमी आहे म्हणून मी इथे वरच्या साईडला कटोरीच्या इकडे पावणा इंच घेतले, नाहीतर मी 1 इंच घेते. इथे पुढच्या भागाचे कटिंग झालेले आहे. त्याच्यानंतर इथे मी स्लीवचे कटिंग करून घेते. तर इथे मी कापड फोल्ड करून ठेवलेलं आहे. खालच्या साईडून मी सरळ रेष आखून घेते. इथून 1 इंचावर माप टाकून घ्यायचे. तर स्लीवची उंची आहे 5.5 इंच, त्याच्या मापाने इथे मी प्लस 1 इंच घेऊन करून माप टाकून घेतलेले आहे. त्याच्यानंतर स्लीवसाठी आपल्याला पाठीमागच्या भागाची जी मुंड्याची गोलाई येते ती मापून घ्यायची. इथे 8.5 इंच आलेली आहे आणि 2 इंच मार्जिनचे म्हणजे 10.5 इंच पूर्ण टोटल होते. इथे मी 8.5 इंचावर माप टाकून घेते अधिक 2 इंच मार्जिनचे. वरून आपल्याला खालच्या साईडला 3 इंचावर माप टाकून घ्यायचं आहे आणि इथून 2 इंच घ्यायचे. त्याच्यानंतर सरळ रेष आखून घ्यायची. दंडघेर आहे 12 इंच, त्याच्यामध्ये 2 इंच प्लस करायचे मार्जिनचे. दंडघेरसाठी मी 6 इंचावर माप टाकून घेतले. पुढचा भाग कटिंग करण्यासाठी स्लीव्ज एकमेकावरती ठेवून घ्यायचे, त्याच्यानंतर कटिंग करून घ्यायचं आहे पुढच्या भागासाठी अर्धा इंचाचं.
त्याच्यानंतर चॉक मारून घ्यायचा, म्हणजे आपल्याला पटकन समजते की पुढची साईड कोणती आहे ती. इथे मी कटोरी वाढवून घेणार आहे. तर इथे मी कटोरीसाठी कापड अस्तर कमी पडत होता तर मी जॉईन करून घेतलेला आहे. सिंगल एक भाग खालच्या साईडचा आहे तो. त्याच्यानंतर कटोरी क्रॉसमध्ये ठेवून घ्यायची आणि आहे तसाच आकार काढून घ्यायचा. इकडून आपल्याला 1.25 इंच घ्यायचा आहे आणि इकडून अर्धा इंच. त्याच्यानंतर दोन्ही साईडून आपल्याला 1.5 इंच वाढवून घ्यायचं आहे कटोरी. त्याच्यानंतर इथे सरळ रेष आखून घ्यायची आणि कटोरीला गोलाकार देऊन घ्यायचा. त्याच्यानंतर इथे कटोरीचा मध्य काढून घ्यायचा आहे टक्स पॉईंटसाठी. इकडून 1.5 इंच घ्यायचे वरच्या साईडला आणि खालच्या साईडला 1.5 इंच कटोरीचं टक्स पॉईंट वाढवून घ्यायचं आहे उंची. दोन्ही साईडून 1.5 इंच घ्यायचे आणि सरळ रेष आखून घ्यायची. कटोरी कटिंग करून झाल्यानंतर परत एकदा चेक करून घ्यायचे. जर एक्स्ट्राचा कापड असेल तर कटिंग करून टाकायचा. इथे 1.5 इंचावर माप टाकून घ्यायचे. दुसऱ्या साईडला देखील आपल्याला इथे टक्स पॉईंट काढून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे आता अस्तरची कटिंग झालेली आहे. तर मी ब्लाऊज पीसवरती उलट्या साईडला चॉक मारून घेतला आणि फोल्ड करून ठेवलेला आहे आणि जे अस्तर जे कठीण आहे ते ठेवून घेतले अशा पद्धतीने. त्याच्यानंतर आपल्याला इथे ब्लाऊज पीसचे साईडून अर्धा इंच कापड जास्त राहील अशा पद्धतीने आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे सर्व कटिंग. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहील. ब्लाऊज पीसवरती कटोरी कधी पण क्रॉसमध्येच ठेवून घ्यायची, म्हणजे कटोरी व्यवस्थित येते. इथे पूर्ण ब्लाऊजची कटिंग झालेली आहे.
त्याच्यानंतर इथे आपल्याला उलट्या साईडहून चॉक मारून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला शिलाई करतेवेळी पटकन समजते. इथे पूर्ण ब्लाऊजची कटिंग झालेली आहे.